आठवडाभर काम केल्यानंतर प्रत्येकाला, म्हणजे पुण्यातले असतील, मुंबईतले असतील किंवा अख्ख्या महाराष्ट्रातले असतील, की त्यांना शनिवार रविवार म्हटल्यानंतर एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जाऊ, समुद्रकिनारी जाऊ, एन्जॉय करू, डोंगरात फिरू, असं प्रत्येकाला वाटतं. आणि असं वाटल्यानंतर सगळ्यात आधी नाव येतं ते Alibag, murud आणि janjira या परिसराचं, कारण निसर्गरम्य परिसर आहे, समुद्र आहे, डोंगर आहेत, निसर्ग संपन्न असा तो सागरी किनारा आहे. तर त्या ठिकाणी प्रत्येकाला जावंसं वाटतं. आपल्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटतं की त्या ठिकाणी आपल्या हक्काचा भूखंड असावा, आपलं पण एखादं छोटंसं घर असावं, फार्म हाऊस असावा. तर तुमचं हे स्वप्न पूर्ण करणार आहेत चांद डेव्हलपर्स. चांद डेव्हलपर्स हे गेल्या दहा एक वर्षांपासून mumbai, Alibag, murud, janjira अशा ठिकाणी कार्यरत आहेत. वीस पेक्षा जास्त प्रोजेक्ट्स त्यांचे पूर्ण झालेले आहेत. तर त्यांचा आगामी प्रोजेक्ट काय असणार आहे, ज्या प्रोजेक्टमध्ये अगदी पंचवीस हजार मध्ये तुम्ही तुमचा भूखंड म्हणजे तुमचा प्लॉट बुक करू शकणार आहात, तर नेमकी काय ऑफर आहे, शनिवारी रविवारी होणारा इव्हेंट हा मुरुडमध्ये आणि Alibag त्या परिसरात होणार आहे, janjira परिसरात हा इव्हेंट जो होणार आहे, तर तो इव्हेंट कशा पद्धतीचा असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला.
नमस्कार, मी आणि माझी चांद डेव्हलपरची पूर्ण टीम आम्ही दहा वर्षापासून murud जंजिरामध्ये, murud Alibag या ठिकाणी चांगले कार्यरत करत आहोत. करता करताना आम्ही एक नवीन प्रोजेक्ट, बरेच जागी प्रोजेक्ट नवीन लॉन्च केलेत. Alibag मध्ये केले, murud जंजिरामध्ये केले. आता एक आणखीन एक वेगळा प्रोजेक्ट आम्ही सेकंड होम प्रोजेक्ट लॉन्च करतोय. प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे, बिल्डिंग प्रोजेक्ट पण आहे, त्यात अपार्टमेंटसुद्धा आहेत. समुद्राच्या जवळ दोनशे मीटरच्या जवळ असा एक प्रोजेक्ट आम्ही लॉन्च करतोय. तर शनिवार रविवारी त्याचा मी इव्हेंट म्हणून एक ऑर्गनाईज केलेला आहे. काशी बीचवर एक आहे आणि murud बीचला आम्ही एक छोटासा इव्हेंट करणार आहोत शनिवार रविवारी दोन दिवस. आणि ज्यांना कोणाला प्लॉट घ्यायचा असेल किंवा घर घ्यायचं असेल किंवा इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने करायचं असेल चांगलं, तर ती मी स्वतः तिथं प्रत्यक्षात मुरुडमध्ये murud ऑफिसला राहणार आहे. माझी टीम, मी स्वतः तिथे असणार आहे आणि आपल्याला चांगली गुंतवणूक करून चांगला कसा रिटर्न्स कमवता येतील, चांगले पैसे कसे कमवता येतील लँड जाग्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून. जागेची इन्व्हेस्टमेंट ही ना खूप चांगली इन्व्हेस्टमेंट असते, पण आपल्या सगळ्यांना त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे आपण जागेमध्ये कमी इन्व्हेस्टमेंट करतो, पण सगळ्यात चांगली जाग्यामध्ये इन्व्हेस्टमेंट असते. तर मी ती प्रत्यक्षात तिथे सांगण्यासाठी, करून देण्यासाठी मी असणार आहे मुरुडमध्ये शनिवार रविवारी. तो माझ्या murud ऑफिसला येऊन ज्यांना काही इन्व्हेस्टमेंट करायचं आहे किंवा प्लॉट घ्यायचा असेल त्यांनी प्रत्यक्षात मी भेटणार आहे. तर आपण आपण येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.